या ठिकाणी व्यासपीठावर मान्यवरांचं आगमन झालेलं आहे. आपण सर्वांना विनंती करतो की आपण बसून घ्यावं.
आदरणीय गुरुवर्य महादेव शिवाचार्य महाराज कळंबोलीकर यांच्याही चरणी नतमस्तक होतो. आपल्या सर्वांना शुभेच्छा देण्यासाठी आणि महाराष्ट्र सरकारच्या वतीनं 24वी शासकीय महापूजा करून शुभेच्छा देण्यासाठी भरपूर वेळ आपल्या कार्यक्रमात ज्यांनी दिला आणि पुढे जायचं असल्यामुळं ते इथून गेले.
जय शिवा,
जय जय शिवा,
शिवा संघटनेचा
जय असो.
धोंडे सर तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
धोंडे सर तुम आगे बढ़ो.
धन्यवाद.
जय शिवा. माय बापा हो, लक्ष देऊन ऐका, शब्दा शब्दाकडे लक्ष द्या, ऐका. ज्या वेळेस 28 जानेवारीला या शिवा संघटनेची स्थापना झाली, प्राध्यापक मनोहर धोंडे सर हे वाऱ्याप्रमाणे महाराष्ट्र, आंध्र, कर्नाटका, तेलंगणा प्रांतात पोहोचले. परंतु दुर्दैवाची गोष्ट काय झाली माई बापा हो, ज्या प्राध्यापक मनोहर धोंडे सरांनी या संघटनेची स्थापना केली, अहो
मनोहर प्राध्यापक मनोहरजी धोंडे साहेब, मी या ठिकाणी शिवा संघटनेच्या या व्यासपीठावरती जगज्योती महात्मा बसवेश्वरांचा एक पोवाडा आणि त्याचबरोबर मनोहर धोंडे साहेबांबद्दलचे दोन शब्द या ठिकाणी व्यक्त करण्यासाठी उपस्थित आहेत. सामाजिक परिवर्तनाचा, सामाजिक परिवर्तनाचा देई नवा विचार, देई नवा.
झेंडा फडकला सर्वैरीला दंड, भगवा झेंडा फडकला सर्वैरीला दंड. हे!
ओबीसीचं हे नेतृत्व धोंडे सरांनी गाजविलं. ओबीसीचं हे मैदान धोंडे सरांनी गाजविलं. मनोहर सरांनी गाजविलं, धोंडे सरांनी गाजविलं. भगवा झेंडा फडकलाय, सारवैरी लाजविलं. भगवा झेंडा फडकलाय, सारवैरी लाजविलं.
या राज्यव्यापी अशा मेळाव्याच्या प्रसंगी तसेच शिवा संघटनेच्या आग्रहावरून जो शासकीय महापूजेचा इथे प्रघात मागच्या 24 वर्षात सुरू झालाय, त्या शासकीय पूजेकरता आजच्या या कार्यक्रमास उपस्थित आमचे मार्गदर्शक, आमचे मोठे बंधू, महाराष्ट्र सरकारचे कर्तव्यदक्ष सहकार मंत्री माननीय नामदार बाबासाहेबजी पाटील, या मंचावर, या बसवपीठावर, या शिवापीठावर उपस्थित सर्व आदरणीय गुरुवर्य श्री राजशेखर शिवाचार्य महाराज अहमदपूरकर, श्री 108 तपोरत्न शिवानंद शिवाचार्य महाराज तमलूरकर, श्री महादेव शिवाचार्य महाराज कळमनुरीकर, आचार्य गुरुराज महाराज, गुरुवर्य हरेश्वर शिवाचार्य महाराज, गुरुवर्य कुमार सागर महाराज लोहारकर. आवाज येत नाही आहे का? शंभुलिंग महाराज अहमदपूरकर आणि या मंचावर उपस्थित सर्व गुरुवर्य, सर्वांची कदाचित नावं कोणाची राहिली असतील तर मी त्यांची माफी मागते. सर्वात महत्त्वाचं, तुम्हाला, मला, आम्हा सर्वांना, आपल्या सर्वांना एकत्र आणलेलं असं हे जे व्यक्तिमत्व आहे, तुमचं माझं लाडकं व्यक्तिमत्व, शिवा संघटनेचे संस्थापक प्राध्यापक मनोहरजी धोंडे सर, आमचे दुसरे बंधू माजी आमदार, अतिशय अभ्यासू असं व्यक्तिमत्व आहे, माजी आमदार श्री बब्रुवानजी खंदाडे साहेब, माझे दुसरे बंधू ज्यांचं कार्यक्षेत्र हे उदगीरला आहे, कुणाचं फोन? राष्ट्रीय उपाध्यक्ष दत्ताजी कंकरे, श्री शिवानंदजी हेंगणे, श्री उमाकांतजी शेटे, श्री मल्लिकार्जुनजी नावंदे, शिवा संघटनेचे सर्व पदाधिकारी, विविध त्यांचे आयाम जे आहेत, महिला, युवक, कामगार, विद्यार्थी, या सर्व पदाधिकारी, उपस्थित सर्व माता भगिनी, बंधूंनो, पत्रकार बांधवांनो आणि सर्वात महत्त्वाचं, आम्ही यायच्या आधी तुम्हा सर्वांना त्यांच्या सुरेल सुमधुर अशा भक्तिगीतांनी तुम्हाला खिळवून ठेवलं. आमचे रवी किडिलेजी, त्यांचं सर्व वाद्यवृंद, आपण सर्वजण आज खरं म्हणजे इथे येण्याचा सर माझा पहिलाच योग आहे. खंदाडे साहेब दरवेळा येत असतात. किती वर्ष झाली येत आहे? 22 वर्ष झालं येतात, पण तुमच्या भेटीकरता येण्याचा माझा हा पहिलाच योग आहे. म्हणून ही माझी आजची भेट ही अतिशय विशेष आहे. या प्रसंगी मी सर्वप्रथम संत शिरोमणी मन्मथ स्वामींच्या चरणी कोटी कोटी वंदन अर्पण करू इच्छिते. तदनंतर ज्यांचं मला एक मुलगी म्हणून अखंड असं माझ्या डोक्यावर छत्र होतं, एका लेकीसारखं आप्पांनी मला सांभाळलं, तुमचे माझे सर्वांचे श्रद्धास्थान, प्रेरणास्थान आपले राष्ट्रसंत शिवलिंग शिवाचार्य महाराज यांची मला आज आवर्जून आठवण होती. त्यांच्याही स्मृतीस मी अतिशय नम्रपणे अभिवादन करू इच्छिते. आणि माझ्या आधीच्या वक्त्यांनी ज्यांचा अतिशय चांगला असा उल्लेख केला, त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ तुम्हाला अनेक गोष्टींचं आठवण करून दिली, त्या आमच्या कैलासवासी सौ वैशालीताई धोंडे यांच्याही पुण्यस्मृतीस मी सर्वप्रथम नमन करते. आज इथे आपण सगळेजण आलोय. माझ्या आधीच्या वक्त्यांनी वेगवेगळ्या भावना व्यक्त केल्या, अडचणी व्यक्त केल्या, मनातली खंत व्यक्त केली. शेटेजींनी सांगितलं की सगळ्यांच्यामध्ये खूप मतभेद आहेत म्हणून. शेटेजी मतभेद असू द्या, हरकत नाही. पाची बोट पाच बोट म्हणल्यावर काही ना काही एक बोट कमी.
धोंडे सरांच्या वडिलांना मारण्यात आलं, परंतु प्राध्यापक मनोहर धोंडे सरांनी माघार घेतली नाही. काय केलं? वडिलाची हत्या झाली, दुःख नाही मानला, 3 दिवस तू रे घरी नाही राहिला.
माननीय सर्व गुरुजन, गुरु आमचे, आणि मला 2च मिनिटाचा वेळ दिल्यामुळं आमच्या अर्चनाताई पाटील, माजी आमदार खंदाडे साहेब व मोठ्या संख्येने उपस्थित असलेला शिवा संघटनेचा महिला आणि बंधूनो, आज 2च मिनिटं असल्यामुळे सर्व कट करून शिवा संघटनेची जर तुम्ही ताकद वाढवली, धोंडे सराचे जर हात मजबूत केले तर महाराष्ट्र शासनाकडून तुम्हाला मदत करण्यासाठी नामदार बाबासाहेब पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत. परंतु संघटनेची ताकद दाखवण्याचं काम पुढच्या काळामध्ये तुम्हाला करावं लागेल.
12व्या शतकामध्ये आपल्या हिंदू व्यवस्थेत भेदभाव होता, स्त्री पुरुष जातीभेद होता, परंतु माझ्या महात्मा बसवेश्वरांनी काय केलं पहा.
विठ्ठलराव ताकविले सर काय म्हणतात पहा आपल्या लेखणीमधून. साऱ्या हिंदू व्यवस्थेत भेदाभेद होती त्यात त्या रूढी.
क्रांती सूर्य जगत ज्योती महात्मा बसवेश्वर. लक्षात ठेवा मित्रांनो, लिंगायत बनताना ओबीसी मध्ये दाखल करण्याचं काम, ओबीसी मध्ये घालण्याचं काम ज्या महापुरुषांनी केलं.
शिवा अखिल भारतीय वीरशैव युवक संघटना तर्फे श्री क्षेत्र कपिलधार येथे 30वा भव्य राज्यव्यापी मेळावा 2025. शिवा संघटनेचा 30वा राज्यव्यापी मेळावा कपिलधार येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. मन्मथ माऊलींच्या शासकीय महापूजेनंतर शिवा मैदान येथे भव्य दिव्य स्वरूपात मोठ्या जल्लोषात शिवा मेळावा संपन्न झाला. यावेळी महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री माननीय नामदार बाबासाहेब पाटील, शिवा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तथा राष्ट्रीय अध्यक्ष ओबीसीचे प्रणेते आदरणीय प्राध्यापक मनोहर धोंडे सर, अर्चनाताई चाकूरकर, माननीय आमदार बबरूभाऊ खंदाडे, गुरुवर्य तमलूरकर अप्पा, राजशेखर शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर, आचार्य गुरुराज महाराज अहमदपूरकर, महादेव शिवाचार्य, विरूपाक्ष शिवाचार्य महाराज मानूरकर, विविध गुरुवर्य मान्यवर, शिवा संघटनेचे राष्ट्रीय राज्यातील नेते, विभागीय नेते, जिल्हाध्यक्ष, पदाधिकारी, कार्यकर्ते, समाजबांधव, शिवा मावळे यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. येणाऱ्या काळात जंतर मंतर दिल्ली येथे काही मागण्यासंदर्भात भव्य दिव्य मोठे आंदोलन करणार असल्याची घोषणाही यावेळी प्राध्यापक मनोहर धोंडे सरांनी करत विविध विषयांवर सखोल मार्गदर्शन केले. शिवा पुरस्काराचं वितरण यावेळी मंत्री महोदयांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मान्यवरांचे विचार, गुरुवर्य यांचे आशीर्वचन यावेळी मिळाले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक उमाकांताप्पा शेटे, दत्ताभाऊ खंकरे यांनी तर सूत्रसंचालन संजयजी कोठावळे सर यांनी केले. राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता झाली. Shri Ravindra Lathe, RL news, Pahur, taluka Jamner, जिल्हा जळगाव.